हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी इथं पेपर पॅटर्नवर तुम्हाला फोर टक्सचं पॅटर्न शिकवणार आहे. पूर्ण उंची मी इथे तेरा इंच घेत आहे. छाती ही मी बत्तीसची घेत आहे. फोर टक्सचं पॅटर्न मी घेणार आहे. हे बघा, मी प्रथम पहिले
पेपर व्यवस्थित करून घ्यायचा आहे. घडीवर घडी व्यवस्थित घ्यायची आहे. पूर्ण उंची मोजायची आहे. पूर्ण उंची ही तेरा इंच आहे, तर त्याच्यात मी दोन इंच मिळून पंधरा उंची घेतली आहे. बॉक्स तयार करून घेत आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. परत एकदा उंची मोजून घ्यायची, व्यवस्थित आली का बघा. पंधरा इंच बरोबर आली आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर हा आठ इंच येतो, त्याच्यात अडीच इंच मिळवायचे आहे. तर अडीच इंचावर आपल्याला लाईन मारून बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा, माझा बॉक्स तयार तयार झाला आहे. दोन इंच गळा खोली घ्यायची आहे. पुढचा गळा पुढचा गळा घ्यायचा आहे. पुढचा गळा हा माझा सहा इंचाचा आहे, तर इथे साडेसहा इंच घ्यायचे आहे. लाईन उडून बॉक्स तयार करून घेते. शोल्डर मोजून घ्यायचे आहे. सव्वा पाच इंच शोल्डर घ्यायचे आहे. सव्वा पाच इंच मी शोल्डर घेतले आहे. मोंढा हा साडेपाच इंचाचा घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. एक इंच आणि दीड इंच घ्यायचे आहे. मागच्या राऊंडसाठी दीड इंच घ्यायचे आहे, पुढच्या राऊंडसाठी एक इंच घ्यायचा आहे. गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पुढच्या खालच्या बाजूने तीन इंच वरती यायचे आहे. तीन तीन इंचावर येऊन सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. एक इंच ह्या साईडने वर यायचे आहे. आकार द्यायचा आहे. गळ्याचा आणि क्रॉस पट्टीचा इथला मध्य काढायचा आहे. हे बघा, या पद्धतीने मी मध्य काढते. अडीच इंच घ्यायचे आहे आतमध्ये. अडीच इंचावर लाईन मारून घ्यायची आहे. तिथूनच पुढे सव्वा इंच घ्यायचे आहे. सव्वा इंच परत खाली घ्यायचे आहे. सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. या साईडने दोन इंच घ्यायचे आहे. क्रॉस पट्टी धरून सव्वा इंचावर लाईन मारून घ्यायची आहे क्रॉस.
प्रत्येकी मी सव्वा सव्वा इंच घेतले आहे. या साईडने मी सव्वा इंच घ्यायचे आहे. या पद्धतीचे टक्स तुम्हाला ब्लाऊज पीसवर टाकायचे आहे आणि टिचिंग करून घ्यायचे आहे. मी प्रत्येकी सव्वा सव्वा इंचावर टक्स टाकले आहे मध्य काढून आणि हा अडीच इंचाचा टक्स घेतला आहे. ब्लाऊज पीसवर याच पद्धतीने टाकायचे आहे आणि तुम्हाला टिचिंग करून घ्यायचे आहे.
मी बघा तुम्हाला लगेच बाही दाखवत आहे. तर बाही ही माझी चार इंचाची आहे, तर मी साडेचार घेतली आहे. साडेआठ घडी घ्यायची आहे. साडेचार इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा मी बॉक्स तयार करून घेतला आहे. तर याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. बघा याचा मध्य काढून घेत आहे मी. याच्या मध्यावर डॉट द्यायचा आहे. तिथूनच खाली तुम्हाला सरळ अडीच इंच घ्यायचे आहे. अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. पेपरच्या ओपन बाजूने बॉक्स तयार करायचा आहे. दीड इंच घ्यायचे आहे इथे. या साईडने पण दीड इंच घ्यायचे आहे. पावणे एक इंच घ्यायचा आहे. परत खाली पावणे एक इंच घ्यायचा आहे. आकार द्यायचा आहे या पद्धतीने. बघा मी किती छान आकार दिला आहे. ह्याच पद्धतीने आकार द्यायचा आहे. अगदी छान बसते फिटिंगला ब्लाउ बाही ही. दंडघेर माझा हा पाच इंच आहे, तर मी इथे दोन इंच मिळून सात इंच घेतला आहे. क्रॉस लाईन मारून मारून घ्यायची आहे. मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. बघा या पद्धतीने कटिंग करायची आहे तुम्हाला. मागच्या साईडचा मोंढा कट कर कट करून घ्यायचा आहे. आता पाठीमागचा भाग भाग आपण साईडला ठेवूया थोड्या वेळ. पुढच्या साईडची कटिंग करून घ्यायची आहे. पुढचा मोंढा कट करून घ्यायचा आहे. तर गळा कट करून घ्यायचा आहे. क्रॉसपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी वाढवायची नाही आहे. ह्याच पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घ्यायची आहे. बघा पुढचा भाग तयार झाला आहे. मागच्या पुढच्या भागामध्ये आपण दोन इंच मिळवले होते, तर मागच्या भागासाठी एकच इंच मिळव मिळवावा लागतो. त्यासाठी आपण एक इंच कमी करून घ्यायचा आहे. तेराची उंची आहे तर चौदाची चौदा घेतली आहे मी. एक इंच कमी करून घेते. बघा पाट तयार झाली, पुढचा भाग तयार झाला आहे. बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने बाहीची कटिंग करायची आहे. अगदी परफेक्ट बसते ही बा ब्लाऊजला बाही. बघा किती छान आकार आला आहे बाहीचा. याच पद्धतीने माप काढून कटिंग करून घ्या तुम्ही. अतिशय सुंदर बसते हे ब्लाऊज. तुम्ही नक्की पॅटर्न काढून कटिंग ब्लाऊजवर शिवून पहा, अतिशय छान बसते. या पद्धतीने माझं पॅटर्न आहे. धन्यवाद.